नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज सकाळीच रेडी झालो आहे, कारण वीरा दोन महिन्यांची झाली आहे आणि तिचं आज पहिलंच वॅक्सिनेशन आहे. बाहेर जरा थंड आहे म्हणून तिला कार सीटमध्ये मस्त कवर करून ठेवलं आहे. आणि खरं सांगायचं तर हिच्यापेक्षा जास्त माझंच मन धडधडतं आहे. तिचं क्लिनिक काही फार दूर नाही आहे, पण तिथे पोहोचेपर्यंत माझ्या डोक्यात सारखं येत होतं की यार आता वीरा किती रडणार, तिला खूप त्रास होईल का, आणि मी माझं मन घट्ट करायचा प्रयत्न करत होते.
Smile, Pika, smile. Pika, smile. Smile.
Check in झाल्यावरती आम्हाला वेट करायला सांगितले.
Pika.
पिका झोपली. बस झालं. झोप पिका झोप. आतमध्ये गेल्यावरती डायपर सोडून तिचे सगळे कपडे काढायला सांगितले आणि मग वेट, हाईट आणि डोक्याची साईज त्यांनी चेक करून घेतली आणि मग तिला वॅक्सिन दिले. तसं तिने मोठ्याने रडायला चालू केलं आणि तिचा तो आवाज ऐकून मलाही खूप रडायला आलं. खरंच आई होणं काय असतं हे आज समजतंय मला. तुषारने तिला घेऊन एका मिनिटात शांत केलं. मी म्हणेन खरंच खूप ब्रेव आहे आमची वीरा. आणि आमची ही एवलीशी परी गाडीत घरी जाताना शांतपणे झोपून गेली. तिला असं पाहून माझ्याही जरा जीवात जीव आला. वॅक्सिनने तिला काही त्रास व्हायला नको एवढीच एक प्रार्थना होती. आणि हो, खरंच तिला कुठलाही त्रास झाला नाही दिवसभरही आणि रात्रीही ती मस्त झोपी गेली. आजसाठी एवढंच. आमच्या गोडलीकडून तुम्हाला टाटा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. बाय.